गंगापूर तालुक्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून अपघातात मृत्युमुखी पडलेल्या 2,83,000 रुपयांचे सोन्यासह रोख रक्कम चोरट्यांनी लांबविल्याचा प्रकार गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात घडला असून सदर प्रकार समाजसेवक अमोल जगताप व राहुल वानखेडे यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला असून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील गुन्हा दाखल होताच गंगापूर पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेऊन चोरलेलं सोनं हस्तगत केलंय. शिर्डीला देवदर्शनासाठी जाणाऱ्या तेलंगणाच्या भाविकांच्या जीपचा भीषण अपघातात मृत झालेल्या महिलांच्या अंगावरील सोनं व रोख रक्कम चोरणाऱ्यावर नातेवाईकाने गुन्हा दाखल करतात गंगापूर पोलिसांनी मुद्देमालासह साळवे या युवकाला ताब्यात घेतले असून पण मढ्यावरचे सोने चोरणारा खरा मास्टर माइंड कोण?